नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे, कारण वक्फ विधेयक आज लोकसभेत मांडण्यात आलं आणि त्याच्यावरची जी चर्चा आहे त्या चर्चेत अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू आणि गृहमंत्री अमित शाह यांची उत्कृष्ट भाषणं झाली. आणि या सगळ्यावर डाग लावणारं भाषण जर कोणतं असेल तर ते उबाठा सेनेच्या अरविंद सावंत यांचं होतं. विषय काय आहे, आपण बोलतोय काय, कदाचित कनिमोळी आणि सुप्रिया सुळे यांच्या रांगेत बसल्यामुळे त्यांना भाषण करण्याचा उत्साह जरा वाढला असावा. पण अशी काही भाषणं वगळता अखिलेश यादव असंच एक भाषण, विषय काय, बोलतायत काय, श्रीकांत शिंदेंनी त्यांना उत्तर दिलं. पण या सगळ्यात विषय थोडासा भरकटला गेला. आजचा दिवस अशासाठी महत्त्वाचा आहे कारण 2013 साली काँग्रेसच्या नेतृत्वाखाली UPA सरकारने पुरेशा चर्चेशिवाय वक्फ सुधारणा विधेयक संमत करून घेतलं. 1995 सालच्या कायद्यात सुधारणा झाल्या आणि या सुधारणांमुळे मनाला येईल ती जमीन, त्याच्यात मग देवळं असतील, गावं असतील, कोणाची खाजगी मालमत्ता असेल, वक्फच्या नावावर टाकायचं आणि मग त्याला जर त्याला आव्हान द्यायचं असेल तर या वक्फच्या लवादाकडे जायचं, म्हणजे मुस्लिम कोर्टात जायचं आणि तिथे जर न्याय मिळालाच कदाचित तर मग तुम्ही तुमची जमीन, मालमत्ता, इमारत, घर विकू शकता, अन्यथा तुम्ही न्यायालयाचे खेटे घालण्यातच तुमचं आयुष्य जाईल. या सगळ्यामुळे, या कायद्यामुळे वक्फच्या ताब्यात असलेली जमीन खूप मोठ्या प्रमाणावर वाढली, कारण जो तो उठून दावे करायला लागला आणि याच्यामधनं मुस्लिम समाजाचा काडीचाही फायदा झाला नाही. आधी वक्फ म्हणजे काय हे पुन्हा एकदा समजावून सांगतो, कारण वक्फ म्हणजे इस्लाममध्ये एखाद्या जमिनीचं दान करणं, धर्मादाय गोष्टीसाठी एखादी जमीन, घर, पण ती देण्यासाठी किमान अट पाहिजे की तुमची स्वतःची मालमत्ता तुम्ही दान करू शकता, दुसऱ्याची मालमत्ता तुम्ही दान करू शकत नाही. स्वतःची पत्नी, मुलं यांच्यासाठी तरतूद न करता तुम्ही ही मालमत्ता दान करू शकत नाही. हा बदल आज बहुधा पारित होणाऱ्या, आज किंवा या अधिवेशनात पारित होणाऱ्या विधेयकामध्ये, कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. कारण आधी कोणी उठून कोणाचीही सरकारी जमीन पण मी दान करून टाकायचो इस्लामसाठी, या गोष्टी पूर्वी होत होत्या. लोक कशासाठी दान करतात तर कोणाला वाटलं की आपण आयुष्यात कमाई केलेली आहे आणि धर्मादाय गोष्टींसाठी काहीतरी दानधर्म करावा असं प्रत्येकाला वाटतं. आणि मुसलमानांना ही तरतूद वक्फच्या निमित्ताने केलेली आहे. अर्थात जेव्हा दान केलेल्या गोष्टी त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी जी रचना तयार करण्यात आली त्याला ते सगळं वक्फ बोर्डाच्या अंतर्गत, म्हणजे वक्फ, अवकाफ, वाकिफ हे सगळे शब्द आहेत. पण या वक्फ, एखादी जमीन वक्फ केली तर ती धर्मादाय गोष्टींसाठी वापरायची तर त्याचा कोणतरी एक मॅनेजर, विश्वस्त नेमला पाहिजे. तर तो विश्वस्त आहे तो मुतवल्ली. ते नाव ऐकून काहीतरी आपल्याला धरणांची आठवण येते, पण तो शब्द अरेबिक आहे, मुतवल्ली. आणि अशी आवई उठवण्यात आली होती की मोदी सरकार या कायद्याद्वारे मुस्लिम धर्मामध्ये ढवळाढवळ करत आहेत आणि आम्ही मुसलमान, या देशातले मुसलमान, या देशातली दुसरी, आज त्यांना दुसरी सगळ्यात मोठी मेजॉरिटी असलेले मुसलमान, हा कायदा आम्ही लागू करून देणार नाही, देशात दंगे होतील, आगी लागतील, अशाच प्रकारच्या धमक्या CAAच्या वेळेला देण्यात आल्या होत्या. कोणाचंही नागरिकत्व गेलं नव्हतं. अशाच प्रकारच्या धमक्या जम्मू काश्मीरमधनं कलम 370च्या तरतुदी हटवल्या गेल्या होत्या, तेव्हाही दिल्या गेल्या होत्या, काही झालं नव्हतं. अशाच प्रकारच्या धमक्या अयोध्येत श्रीराम मंदिराचं निर्माण करण्यात आलं तेव्हाही की देशात दंगे होतील, मुसलमान रस्त्यावर काही झालं नाही. आताही अशाच प्रकारच्या धमक्या देण्याचे प्रयत्न झाले होते की हा कायदा झाला तरी आम्ही मुसलमान त्याला मानणारच नाही. ठीक आहे, तुमची मर्जी. अमित शाह तेच म्हणले, हा कायदा संसदेने केलेला आहे आणि जर देशाला संसदेने केलेला कायदा तुम्हाला मान्य नसेल तर तुमचा संविधानावरही विश्वास नाही, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. तर सांगायचा मुद्दा हा की जर एखाद्याला दानधर्म करायचा असेल, स्वतःनी कमावलेली स्वतःची संपत्ती बायको मुलांना वाटा वेगळा काढून तर ती दान करायची. एकदा तुम्ही दान केलीत की त्याचं व्यवस्था जी बघणार आहे ते सगळं मुसलमानच बघणार आहेत. म्हणजे त्याची ट्रस्टी लोक जे असतील, त्याचे मॅनेजर लोक असतील, सगळे मुसलमान असणार आहेत. फक्त ज्यांना तुम्ही मॅनेजर नेमलं आहे तो मॅनेजर, तो व्यवस्थापक, मराठीत चांगल्या बोलायचं तर तो व्यवस्थापक त्या मालमत्तेची व्यवस्था ज्या कार्यासाठी ती दान दिलेली आहे त्याच्यासाठी केली जाते ना. म्हणजे एखाद्या माणसाने आपली संपत्ती एक शाळा काढण्यासाठी, गरिबांसाठी शाळा काढण्यासाठी दान केली आणि त्याच्या जागी जो व्यवस्थापक नेमला त्यांनी त्या शाळेच्या जागी डान्स बार सुरू केला. डान्स बार नाही तर 5 स्टार हॉटेल काढलं, ते नाही तर इंटरनॅशनल स्कूल काढलं.
आणि ते काढून दाखवलं आम्ही गरिबांसाठी शाळा चालवतोय, पण प्रत्यक्षात त्यातनं पैसा कमावला, तर त्याचं कान पिळणारा कोणतरी पाहिजे आणि तो कान पिळणारा मुसलमानच असला पाहिजे अशी काही अट नाही आहे. आणि हे करण्यासाठीच या वक्फ कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. अशाच प्रकारची मागणी UPA सरकारमध्येच मंत्री असलेले लालू प्रसाद यादव यांनी केली होती. जेव्हा UPA सरकारनी 2013 साली आपण निवडणुका हरतोय हे लक्षात आल्यावर सार्वजनिक लूट करण्यासाठी हा कायदा म्हणजे सुधारित कायदा 1995च्या विधेयकात सुधारणा केली. त्याच्या आधी काय असायचं म्हणजे हे सगळं वक्फचं सगळं जे सुरू झालंय प्रस्थ हे 17व्या शतकात सुरू झालंय. इस्लाम 1500 वर्ष जुना आहे. त्याच्या आधी काही असं हे नसायचं की त्याच्यासाठी कायदा, त्याच्यासाठी वक्फ बोर्ड, त्याच्यासाठी हे सगळं ब्रिटिशांच्या काळात त्याला एक स्ट्रक्चर झालं. त्याच्या आधी मुघलांच्या शेवटच्या काही वर्षात त्याची एक व्यवस्था आली, ब्रिटिशांनी ती सुदृढ केली आणि स्वातंत्र्यानंतर आपण ती डोक्यावर घेतली. का? मतपेढीच्या राजकारणासाठी. आता हा कायदा नेमका काय करतो? कारण आत्तापर्यंत असं शक्य होतं की एखादी गोष्ट वक्फ करायची तर मला त्याची मालकी नसेल तरी मी जर कुठला तरी सांगितलं की हे 18व्या शतकात ही जमीन या बादशानी माझ्या खापर खापर पणजोबांना इनाम म्हणून दिली होती आणि ती जमीन मी देऊन टाकू इच्छितो, पण आज त्याची मालकी कोण आहे हे ठरवणार कोण? कुठल्याही देशाच्या कायद्यानुसार हे ठरवण्याचा अधिकार हा स्थानिक प्रशासनाला आहे की ही मालकी जमिनीची माझी आहे, तुमची आहे का सरकारची आहे. पण या वक्फ कायद्यात 2013 सालच्या हा ठरवण्याचा अधिकार ती जे आयोग त्याच्यामध्ये सगळे मुसलमानच, त्यांनाच तो अधिकार देण्यात आला होणार की ते ठरवणार की ही मालकी कोणाची आहे. आणि त्यामुळे मग वाटेल त्या गोष्टींवर वक्फचा दावा करायला सुरुवात झाली. दुसरी गोष्ट, एवढी जर हजारो लाखो एकर, काहीतरी 39 लाख एकर जमीनच्या म्हणजे भारतीय लष्कर आणि रेल्वेच्या नंतर तिसरी सगळ्यात मोठी क्रमांकाची जमीन वक्फ बोर्डच्या नावावर आहे. आणि त्याच्यातही जी जमीन लष्कराच्या नावावर आहे ती देशासाठी आहे, ती देशाच्या नागरिकांच्या रक्षणासाठी आहे. जी रेल्वेची जमीन आहे त्या रेल्वेची जमीन, रेल्वेची प्रॉपर्टी, रेल्वे स्टेशन याच्यावर प्रत्येकजण तो कुठल्या धर्माचा जातीचा असला तरी तो त्याच्यावर जाऊ शकतो, त्याच्यासाठी ती आहे. मग वक्फ बोर्डात बाकीच्यांना प्रवेश का नको हा प्रश्न विचारला पाहिजे. आणि तीच गोष्ट अमित शहानी विचारली की जेव्हा चॅरिटेबल ट्रस्ट काढतात तेव्हा चॅरिटेबल ट्रस्टचं व्यवस्थापन म्हणजे हिंदू धर्मादा संस्था स्थापन करू शकतात, ख्रिश्चन त्यांच्या चॅरिटेबल ट्रस्ट स्थापना करू शकतात. आता चॅरिटेबल कमिशनर जर हिंदू असेल आणि तो ख्रिश्चन ट्रस्टच्या बाबत व्यवस्थापनात तो त्याच्यात काही ख्रिश्चनांच्या धार्मिक अधिकारावर कोणी उल्लंघन करत नाहीये, हे तशीच गोष्ट आहे. पण हे न करता काही झालं की इस्लाम खतरे में, इस्लाम खतरे में, आणि त्याच्यात वाईट गोष्ट जर कुठली होती तर आज अरविंद सावंत हिरवा जॅकेट आणि शर्ट घालून, बघा, म्हणजे आता हा मी हिरवा शर्ट घातलाय तर काय करू, पण मला लक्षात आलं नाही, पण हिरवा शर्ट आणि जॅकेट घालून बाजू मांडायला. आणि त्याच्यात काय, कशासाठी बाजू मांडली तर म्हणे आज तुम्ही मुसलमानांची प्रॉपर्टी हस्तगत करताय, उद्या तुम्ही हिंदू मंदिरांमध्ये मुसलमानांना नेमाल आणि हे आम्ही उबाठा सेना कधी होऊन देणार नाही. काय तर म्हणे हिंदू मंदिरांच्या व्यवस्थापनात मुसलमानांना ठेवायचं आणि म्हणून हे वक्फ कायद्याला, म्हणजे काय काय बोलतोय आपण, त्याचा काही संबंध आहे का कशाचा कशाशी? म्हणून म्हणलं की यांना एकाच गोष्टीने यांचं मत बदलू शकेल, जर मातोश्री 2 त्याच्यावर जर वक्फ बोर्डाने दावा केला की इथे 17व्या शतकात कुठला तरी दर्गा होता किंवा नमाज पडायचे इथे लोक, आताही पडत असतील मग कल्पना नाही, पण 17व्या शतकात नमाज पडायचे आणि म्हणून ही जागा आमची, असा काही दावा केला तर मग मात्र यांची भूमिका एकदम 180 अंशात बदलू शकेल. आणखीन एक मुद्दा या सगळ्याच्या बाबतीतला की बघा, चित्र किती विदारक आहे ते. आज देशातल्या मुसलमानांची अवस्था दलितांपेक्षाही वाईट आहे. दलितांनीही गेल्या 75 वर्षाच्या कालावधीत घटनेने दिलेले अधिकार आणि आरक्षणाच्या जोरावर चांगली प्रगती केलेली आहे. अनेक सरकारी नोकऱ्यांनी पण खाजगी क्षेत्रातही चांगलं नाव कमवलेलं आहे. पण ज्या मुसलमानांनी, आणि असं त्यांच्यात दंभ असतो की 800 साल राज किया है देश पर, म्हणजे आमच्या पूर्वजांनी या देशावर राज्य केलंय. आज काय परिस्थिती आहे शिक्षणाच्या बाबतीत, नोकऱ्यांच्या बाबतीत, समाजाच्या सुधारण्याच्या बाबतीत, स्त्री सबलीकरणाच्या बाबतीत मुसलमान इतके मागास. आणि ते त्यांचं दारिद्र्य दूर करायला, त्यांना कौशल्य प्राप्त करून द्यायला, त्यांना शिक्षण द्यायला चिक्कार पैसा या वक्फच्या माध्यमातून मिळू शकतो. कारण एवढ्या जमिनी जर योग्य कामासाठी त्या जर भाड्याने दिल्या, त्या जर बाजारभावात भाड्याने दिल्या तर त्यातनं एवढा पैसा जनरेट होऊ शकेल की त्याच्यातनं अनेक मुसलमानांच्या मुलांना शिक्षण मिळू शकेल, आरोग्यसेवा मिळू शकेल, महिलांना लाडकी बहीण योजना, एक मुस्लिम समाज स्वतःची लाडकी बहीण योजना सुरू करू शकेल, एवढा पैसा याच्यात. पण हे सगळे मुतवल्ली आणि काय जे वाकीफ बिकीफ सगळे लोक आहेत, यांनी या इतरांनी कोणीतरी धर्मासाठी दिलेल्या गोष्टींचा वापर स्वतःच्या खिसे भरण्यासाठी केलेला आहे. या जमिनी भाड्याने देऊन कोणीतरी तिथे 5 स्टार हॉटेल सुरू केलेलं आहे. खरोखर हे अमित शहानी सांगितलं, वक्फसाठी दिलेल्या जमिनीत 5 स्टार हॉटेल किंवा 100-100 वर्षाची भाडे करार केलेले आहेत आणि भाडं किरकोळ भाडं आकारलेलं आहे, बाकीचे पैसे स्वतःच्या खिशात. अशा जर गोष्टी होत असतील तर ते थांबवणं आवश्यक आहे. आणि हे सगळं करताना कुठेही धर्माच्या आड आलेलं नाहीये, त्याचं पुन्हा पुन्हा अमित शहानी उदाहरण दिलं. पण गंमत म्हणजे विरोधासाठी विरोध करण्याची वृत्ती काही जात नाही आहे. आज हे केलं की ही काय चर्चा आहे का, फक्त 16 तासांची चर्चा आणि JPCमध्ये आम्हाला बोलून दिलं नाही. JPCमध्ये या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मारामारी करण्यापर्यंत हे केलं. माझाच एक मित्र इरफान तिकडे सादरीकरण करण्यासाठी गेला होता, तर तिथे तिथे त्या कल्याण बॅनर्जी का कोणीतरी तिथे तमाशा केला. तेव्हा अमित शहानी सांगितलं की 2013 साली जेव्हा हा कायदा तुम्ही केला होता, सुधारणा कायदा, तेव्हा किती तास चर्चा झाली होती आणि काय केलं होतं. आता निदान सरकारने JPC केलेलं आहे आणि त्यामुळे सरकारने या बाबतीत एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. याच्यातनं एकीकडे सरकारी जमिनीवर दावा करून त्या वक्फच्या नावे करायचा आणि त्या पैसे त्या त्या जमिनी, त्या मालमत्ता भाड्याने चढवून पैसे कमवायचे आणि हे पैसे दहशतवादापासून अन्य गोष्टींपर्यंत कशासाठी वापरले जात होते, त्याला एकीकडे आळा बसणार आहे आणि दुसरीकडे जर हा पैसा चांगल्या कामासाठी वापरला गेला तर अनेक गरीब मुसलमानांचं दारिद्र्य दूर होऊ शकणार आहे किंवा त्यांना एक पुढे यायची संधी प्राप्त होणार आहे आणि त्याबद्दल मोदी सरकारचं अभिनंदन करण्याची आवश्यकता आहे. अर्थात काहींनी आक्षेप नोंदवलेत की याच्यात जर काही बदल केले गेले, ते TDPच्या आणि नितीश कुमारच्या दबावाखाली काही गोष्टी बदलल्या गेल्या, तो पूर्वलक्षी प्रभावाने यायला हवा होता, तसा काही तो आला नाही, असे आक्षेप नोंदवले जातात. त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण जर 400 जागा असत्या तर अशा गोष्टी विचारायची सोय राहिली नसती. आता जे मिलीजुली सरकार आहे, 240 खासदारांचं सरकार आहे, त्याच्यात काही गोष्टी तडजोडी कराव्या लागतात, पण या तडजोडी करूनही जे विधेयक पास होतं आहे त्याच्यातनं हे जे लांगुल चालनाचं जे धोरण होतं ते संपून खरोखर मुस्लिम समाजाला मुख्य प्रवाहात येण्याची चांगली संधी देण्याची सोय आहे. आता हा कायदा झाल्यावर त्याची अंमलबजावणी किती प्रभावी होते त्याच्यावरच या सगळ्याचं यश अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.